हो, माझं नाव आहे दत्तात्रय आणि मी हे यूट्यूब चॅनल ओपन केलं आहे रिअल इस्टेट माहिती पो देण्यासाठी आणि या माझ्या च्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. हा विषय आहे की घर जेव्हा आपण घेतो तर घर घेताना कुठल्या चुका आपण करतो, त्या कुठल्या चुका आहेत ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पष्टपणे मी सांगण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे. तर घर घेणं म्हणजे काय आहे? घर जेव्हा आपण घेतो तर त्यामध्ये नुसता पैसाच नाही तर आपले इमोशन पण मध्ये अडकलेले असतात. तो आपल्या जीवनभराची कमाई असते. तर घर घेताना कुठल्या चुका होऊ नये, घर घेताना आपली कुठली फसवणूक होऊ नये किंवा पश्चाताप करायची वेळ येऊ नये, त्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर आता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. ठीक आहे. तर आता आपण पाहूया इथे घर खरेदी करताना होणाऱ्या दहा मोठ्या चुका. ठीक आहे. तर ह्या कुठल्या कुठल्या चुका आहेत आपण पाहूया. घर खरेदी करणं म्हणजे आयुष्याचा मोठा आणि जबाबदारीचा निर्णय असतो, पण माहिती अभावी अनेक लोक काही गंभीर चुका करतात व नंतर मोठा पश्चाताप करावा लागतो. या सर्व चुका तुम्ही टाळल्या तर घर खरेदीची प्रक्रिया सुरक्षित, सोपी आणि फायदेशीर ठरू शकते. तर घर खरेदी करताना खूप जास्त गडबड न करता संयम ठेवून शिण्या, विचार करून शिण्या सर्व गोष्टी चांगल्या पद्धतीने सुरळीत पा पार पाडल्या तर मानसिक आणि आर्थिक नुकसान तुमचं होणार नाही. ठीक आहे. तर आता आपण पाहूया त्या कुठल्या चुका आहेत ज्या घर खरेदी करताना आपल्याकडनं होतात आणि नंतर पश्चातापाची आपल्याला वेळ येते. तर त्या चुका आपण पाहूया. तर सगळ्यात पहिली चूक आपण इथे पाहतो की जमिनीचे व इमारतीचे कायदेशीर कागदपत्र न तपासणे. तर मित्रांनो, कधीकधी ही चूक आपण लक्षात घेतो की कागदपत्र कोण नाही चेक करत, पण असं होतं. पुणे शहरामध्ये असे बरेचसे प्रकार घडलेले आहेत की एक जमीन ही एक घर हे अनेक अनेक लोकांना विकण्यात आलेलं आहे, लोकांची फसवणूक झालेली आहे. तर हे असं का होतं? तर कुठे ना कुठेतरी कागदपत्र व्यवस्थित न तपासल्यामुळे ह्या गोष्टी होतात. तर आपण चेक करूया कागदपत्र न तपासल्यामुळे काय काय चु प्रॉब्लेम होऊ शकते किंवा आपण कुठले कागदपत्र चेक नाही के केले तर कसल्या प्रकारची अडचणी येतात. तर अनेक लोक फक्त घर सुंदर दिसते म्हणून किंवा नामांकित बांधकामदार आहे म्हणून थेट पैशाचा व्यवहार करतात. तर इथे कधी कधी नामांकित जे बिल्डर्स असतात तर ते ज्या बिल्डरच्या नावाखाली आपण फक्त त्या बिल्डरचे नाव आहे म्हणून शिन्या घर खरेदी करतो, पण घर घर जे आहे दिसायला सुंदर आहे, आपण घराची सौंदर्य आणि घराच्या इतर गोष्टी पाहून शिन्या आपण काय करतो, पैसे पे करतो. पण पैसे पे करण्याच्या आधी तुम्हाला काही गोष्टी चेक करायच्या आहेत. पण पण सर्वात पहिले कागदपत्र तपासणे अत्यावश्यक आहे. जर तुम्हाला बाकी सगळ्या गोष्टी ठीक आहेत पण कागदपत्र तपासणे घराचे हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे इथे. तर इथं कुठले कागदपत्र तपासायला हवेत तपासायची कागदपत्रे. आता कुठले कुठले कागदपत्रे तपासायला हवेत घर खरेदी करताना, तर नंबर एकला आहे सात बारा. जे कुठलं पण घर तुम्ही खरेदी करत आहात त्या घराचा किंवा त्या जमिनीचा सात बारा हे तुम्हाला चेक करायचं आहे की तो सात बारा विक्रेत्याच्या नावचा आहे किंवा नाही आहे, हा चेक करायचा आहे तुम्हाला. ठीक आहे. त्याच्यानंतर जमिनीचा मालकी हक्क. आता ही जमिनीचा मालकी हक्क म्हणजे ही जमिनीचा जो मालक आहे त्याचा जो मालकी हक्क आहे त्या जमिनीवर आहे का नाही आहे, ही गोष्टी पण तुम्हाला चेक करायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर नकामी जमीन नसल्याची खात्री. ठीक आहे, ही जमीन नकामी जमीन नाही याची खात्री तुम्हाला करून घ्यायची आहे. बांधकाम परवानगी, तुम्हाला बांधकामाचा परवाना चेक करायचा आहे की बांधकामाचा परवाना आहे का नाही आहे, तुम्हाला त्या ठिकाणी किती मजली बी घर बांधू शकता तुम्ही किंवा नाही आहे. त्याच्यानंतर बांधकाम आराखडा मंजूर आहे का, हा पण कागदपत्रे तुम्हाला चेक करायची आवश्यकता आहे. त्याच्यानंतर बांधकाम सुरू करण्याची परवानगी, ही पण तुम्हाला तिथे नवीन प्रॉपर्टी घेतली, नवीन जागा घेतली तुम्ही किंवा नवीन घर घेतलं तर तिथे बांधकाम सुरू करण्याची परवानगी होती का, बांधकाम आराखडा मंजूर आहे का, नकामी जमीन नसल्याची खात्री आहे का, जमिनीचा मालकी हक्क आहे का, सात बारा आहे का, बांधकाम संपूर्ण करण्याची परवानगी आहे का तिथे, त्याच्यानंतर पूर्वीचे कोणते कर्ज किंवा अडथळा नाही याची नोंद कुठे आहे का, ही कागदपत्रे नसतील तर पुढे मोठा कायदेशीर वाद निर्माण होऊ शकतो. तर इथे मित्रांनो तुम्हाला हे सगळे कागदपत्र चेक करायचे आहे. जमीन विकत घेताना, घर विकत घेताना, जी कुठलीही प्रॉपर्टी आहे विकत घेताना तुम्हाला या प्रकारचे कागदपत्र तुम्हाला चेक करायचे आहे. जर तुम्ही हे कागदपत्र चेक नाही केले तर पुढे तुमच्यासोबत खूप मोठा घोटाळा, स्कॅम होण्याची शक्यता आहे आणि तुम शेवटी तुमच्याकडे काहीच नाही रा राहणार आहे, तुमची फसवणूक होईल. तर ती फसवणूक होऊ नये म्हणून ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजे. आणि ही गोष्ट कागदपत्रे न चेक करणे ही एक सर्वात मोठी चूक आहे खरीद खरेदीदाराची, तर त्याला तो स्वतः जबाबदार असेल. बाकी जे काही जागेविषयी प्रॉब्लेम्स, अडचणी निर्माण झाल्या तर. तर आता आपण पाहूया दुसरी मिस्टेक काय आहे ते, फक्त कमी किंमत पाहून निर्णय घेणे. तर इथे अनेकांना स्वस्तात मिळत आहे म्हणून घर ताबडतोब आवडते, पण कमी किंमत म्हणजे नेहमी चांगला व्यवहार असे नसते. कमी किमतीमागे काही कारणे असू शकतात. तर आपल्या इथे बरेच असे काही स्कीम दाखवले जातात की काही गुंठे जागा आहे, खूप स्वस्तात आहे, हप्त्यावर भरा, आठ हजार रुपयापासून सुरुवात आहे, असे बरेचसे ऑफर्स आपल्याला बघायला भेटतात. पण एकदम जागा कमी किमतीमध्ये भेटत आहे, मार्केट व्हॅल्यूपेक्षा कमी किमतीमध्ये जागा भेटत आहे, तर तिथे शंभर टक्के काही ना काही गोष्टीचा अडथळा निर्माण होणार होण्याची शक्यता दाट असते. तर फक्त जमीन कमी किमतीची आहे म्हणून शिने तुम्ही ती जमीन लगेच घेऊन टाकण्याचा निर्णय घेऊ नका. त्याच्या आधी काही गोष्टी आहेत तर त्या गोष्टी तुम्ही तपासून घ्या. ठीक आहे, जसं की निकृष्ट बांधकाम, ही पहिली गोष्ट आहे. त्याच्यानंतर दूरचा व असुविधायुक्त परिसर, जिथं कुठं जागा तुम्ही घेण्याचा विचार करताय कमी किमतीमध्ये, तो परिसर खूप दूर असेल किंवा तिथे सुविधा नसतील किंवा आउटसाईड एरिया आहे किंवा खूप गटार गटार साईडचा एरिया आहे. त्याच्यानंतर पाण्याची अडचण आहे, समजा तिथे खूप पाण्याची अडचण आहे, हे बी तुम्हाला चेक करायचं आहे. हे पण कारण असू शकतं की जमीन स्वस्त द विकतो म्हणजे तिथं काही ना काही अडचणी आहेत. वीज पुरवठा व्यवस्थित नसणे हे बी एक कारण असू शकतं की व्यवस्थित वीज पुरवठा नसल्यामुळे जमीन स्वस्त भावामध्ये विकली चालली आहे किंवा भविष्यात विक्री किंमत कमी असणे, कदाचित त्या एरियाला भविष्यामध्ये डिमांड जास्त डिमांड नसू शकते, भविष्यात त्या जागेला व्हॅल्यू नाही येणार, त्याच्यामुळे ती जागा विकून टाकण्यामागे कमी किमतीमध्ये हे एक कारण असू शकते. घराचे मूल्य केवळ पैशाने नाही तर त्याच्या भविष्य भविष्यातील वाढीने ठरते. तर मित्रांनो, घर तुम्ही किती महागाचं घेतलं यापेक्षा बी इम्पॉर्टंट आहे की इन्फ्रास्ट्रक्चर, तुम्हाला काय इन्फ्रास्ट्रक्चर तिथे भेटत आहे, कश कुठल्या सुविधा सेवा उपलब्ध आहे, जेणेकरून तुम्हाला तिथे भविष्यामध्ये पण तुमच्या घराची किंमत वाढू शकते. तर ही गोष्ट तुम्हाला न बघणे व्यवस्थित आहे का नाही ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला चेक करणं अनिवार्य राहील. तर ही एक मोठी चूक आहे की ह्या सगळ्या गोष्टी न पाहणे, ताबडतोब जमीन घेणे आणि बाकी गोष्टी न चेक करता ती जमीन कमी पैशामध्ये भेटत आहे म्हणून शिन्या तुम्ही ती जमीन विकत घेणे, तर ही एक तुमची मोठी चूक असू शकते. त्याच्यानंतर आपण पाहूया की परिसराची पूर्ण माहिती न घेणे. आता हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण ज्यावेळेस घर किंवा प्रॉपर्टी घेतो तर त्या ठिकाणी आजूबाजूचा परिसर कसा आहे हे पण एक चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण काही ठिकाणी खूप लो क्वालिटीचे लोक राहतात, कुठल्याही प्रकारचे वादविवाद, दंगे फसाद, लूटमार अशा ठिकाणचे काही एरियाज असतात, अशा एरियामध्ये पण प्रॉपर्टी असते. तर मित्रांनो, तुम्हाला परिसराची पूर्ण माहिती घ्यायची आहे की परिसर कसा आहे, तो परिसर को कुठल्या परिसरामध्ये जमीन आहे ती ती तिची विचारपूस करायची आहे तुम्हाला. तर ही एक तुमची खूप मोठी चूक असू शकते, परिसराची पूर्ण माहिती न घेणे. तर या चुकीमुळे तुम्हाला घर चांगले असले तरी परिसर खराब असेल तर फायदा होत नाही. परिसरात तपासायच्या गोष्टी, तर तुम्हाला ह्याची पण चौकशी करणं आवश्यक आहे की आजूबाजूचा जो परिसर आहे, जर तुम्ही जमीन घेत आहे तर तो परिसराचा कसा आहे त्याच्या त्या आजूबाजूची चौकशी तुम्हाला करायला हवी. जसं बाजार, औषधालय, दवाखाना किती जवळ आहे हे पण चेक करणं महत्त्वाचं आहे. हे अत्यावश्यक गोष्टी आहेत. तुम्ही जमीन घेताय तर प्रॉपर्टी घेताय तर तुम्हाला सुविधा किती जवळ आहे तुमच्या, हे चेक करणं पण तुम्हाला अनिवार्य राहील. त्याच्यानंतर शाळा व बसस्थानक किती अंतरावर आहे हे पण तुम्हाला चेक करायला हवं की शाळा किती अंतरावर आहे, बसस्थानक किती अंतरावर आहे, किती वेळ लागू शकतं, रस्ते रुंद आहेत का किंवा खूप जास्त ट्राफिक होतो तिथे, ही पण गोष्ट तुम्हाला चेक करणं जरुरी आहे. परिसरात सुरक्षिततेची परिसरात सुरक्षिततेची स्थिती कशी आहे, तुम तिथे कशा प्रकारची सुरक्षित राहण्यासाठी क व्यवस्था केल्या गेलेली आहे हे पण तुम्हाला चेक करणं अनिवार्य आहे. पाणी, मलनिस्सारण व स्वच्छतेची सोय तिथे आहे का, त्याच्यानंतर परिसराचा पुढील दहा वर्षाचा विकास ही पण गोष्ट तुम्हाला विचारात घेऊन शिन्या त्या प्रॉपर्टीविषयी माहिती घेणं महत्त्वाचं आहे. परिसर चांगला असेल तर घराची किंमत झपाट्याने वाढते. तर परिसर तुमचा आजूबाजूचा चांगला असेल तर तिथे डेव्हलपमेंट होते आणि डेव्हलपमेंट झाल्यामुळे तिथली जे परिस्थिती किमती ज्या आहेत तर त्या झपाट्याने वाढत राहतात. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमची चौथी चूक असू शकते वा वापरण्यायोग्य जागा आणि भिंतीसह जागा यातला फरक न समजणे. ओके, आता ही एक थोडीशी आपल्याला कन्फ्युजन करणारी गोष्ट आहे की आपण घर घेतो तर घर घेताना जागेची जे साईज असते, जो एरिया असतो जागेचा, तर ती साईज भिंतीसहित किती आहे किंवा रा राह राहण्याजोगेचा जो स्पेस आहे तो किती आहे याच्यातला फरक न समजणे ही एक आपली चूक असू शकते. ठीक आहे, तर ही चूक पाहता या याच्यावर पण तुम्हाला लक्ष द्यायला हवे की वापरण्यायोग्य जागा किती आहे आणि भिंतीसह ज जी जागा आहे यातला फरक आप तुम्हाला समजायला हवा. अनेक जण घरी किती जागा मिळते याची स्पष्ट कल्पना न घेता व्यवहार करतात. ओके, पण तुम्हाला तपासायचं आहे की प्रत्यक्ष प्रत्यक्ष पाय ठेवून वापरता येणारी जागा किती आहे ते. ठीक आहे, जो तुमचा एरिया आहे तो तुम्हाला वापरण्याजोगा एरिया किती आहे, भिंतीसह दिलेली एकूण जागा किती आहे आणि सामायिक जागेची वाटा किती आहे. तर मित्रांनो, कधीकधी काय असतं की काही गोष्टी सामायिक असतात. जर तुम्ही जागा घेतलेली आहे, प्रॉपर्टी घेतलेली आहे, तर त्याच्यामध्ये काही ज्या गोष्टी असतात, जसं दोन घरामधील एखादी भिंत असते किंवा मग काही एक रस्ता असतो, तर ह्या काही काही गोष्टी सामायिक असतात, म्हणजे त्या एकाच्या मालकीच्या न नसतात, त्या सर्वजण सर्वजणाच्या मिळून मालकीच्या ती जागा असते. तर ती जागा सामायिक जागा किती आहे, कोणती आहे, ही गोष्ट न विचारणे ही बी एक तुमची मोठी चूक असू शकते घर घेताना. ठीक आहे, त्याच्यानंतर नेहमी प्रत्यक्ष वापरण्यायोग्य जागेवर आधारलेला व्यवहार करा. तर ही एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे की तुम्हाला वापरण्यामध्ये तुमच्या मालकी हक्काची वापरण्याजोगी जागा जी आहे त्या जागेवर आधारित व्यवहार तुम्ही करायला हवा, कारण ती तुमच्या मालकी हक्काची आहे आणि तिचा यूज वापर तुम्हाला होतो आहे, त्या हिशोबानं त्या प्रॉपर्टीचा तुम्ही व्यवहार करायला हवा. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे पाचवी चूक जे केली जाते ते घर खरेदी करताना किंवा प्रॉपर्टी खरेदी करताना करारपत्र नीट न वाचता सही करणे. तर मित्रांनो, ही को अशी मिस्टेक कधीच करू नका. किती बी मोठा करारपत्र ॲग्रीमेंट असेल तो नीट वाचा, नसेल तर समजून घ्या सगळ्या गोष्टी आणि बिना वाचता त्यातल्या अटी व नियम ह्या गोष्टी न वाचता सही करू नका. ठीक आहे, यामध्ये तुमची खूप मोठी फसवणूक होऊ शकते. तर ही एक चूक ठरू शकते की करार नीट न वाचता सही करणे. बांधकामदाराकडून दिलेल्या कागदपत्रात अनेक अटी असतात. काही अटी तुमच्या विरोधातही असू शकतात. कागदपत्रातील महत्त्वाचे मुद्दे. आता महत्त्वाचे मुद्दे काय असू शकतात? आता महत्त्वाचा मुद्दा, घर मिळण्याची अंतिम तारीख ही तुम्ही चेक करा की तुम्हाला घर किती तारखेमध्ये, शेवटची तारीख कोणती आहे, त्या तारखेला घर तुम्हाला घराचा ताबा मिळणार आहे. त्याच्यानंतर घर उशिरा दिल्यास दंडाची तरतूद, ही पण गोष्ट चेक करा, त्याच्यामध्ये कशा प्रकारे नमूद केलेली आहे. ब जो काही करार आहे करारपत्र त्याच्या आतमध्ये आरक्षित वाहन ठिकाणाची खात्री, म्हणजेच तुम्हाला पार्किंगसाठी जी जागा आहे का नाही आहे, किती आहे, किती गाड्या तुम्ही लावू शकता, पार्किंग किती मोठी आहे तुमची, याची खात्री करा. देखभालाची रक्कम म्हणजे तुमचा सर्व्हिस मेंटेनन्स, जर तुम्ही घर घेत असाल तर त्याला मेंटेनन्स असेल तर त्याचा पण तुम्ही माहिती घ्यायला हवी की किती रक्कम आहे मेंटेनन्सची. इतर सुविधा मिळण्याची हमी, कोणत्या कोणत्या सुविधा तुम्हाला भेटू शक देणार आहेत, जसं की लिफ्ट आहे, त्याच्यानंतर रस्ता आहे, त्याच्यानंतर तुम्हाला कचरा टाकण्यासाठी कचऱ्याची सुविधा आहे. तर ह्या ह्या गोष्टी तुम्ही चेक करणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर रक्कम परत देण्याची अट, तर ही एक गोष्ट त्याच्यामध्ये चेक करा की रक्कम परत देण्याची अट काय आहे ते. ठीक आहे. तर करारपत्र वाचल्याशिवाय कधीही सही करू नये. तर हा सर्वात मोठा सल्ला दिला जातो की बिना करारपत्र वाचता तुम्ही सही करू नका. तुम्हाला त्यामध्ये ज्या काही अटी आहे, नियम आहे ते सगळे वाचा. काही नियम तुमच्या विरोधात पण असू शकतात, ते तुम्हाला अमान्य पण असू शकतात किंवा फ्युचरमध्ये भविष्यामध्ये तुम्हाला त्या नियमावरनं अडचणी निर्माण होऊ शकतात. त्याच्यासाठी तुम्ही पूर्ण करार वाचल्याशिवाय सही करू नका. तर करार न वाचता सही करणे ही एक खूप मोठी चूक असू शकते घर घेताना. त्याच्यानंतर आता आपण पाहूया सहावी चूक, बँकेची पत परीक्षा आधी न करून घेणे. आता अनेक वेळा लोक घर ठरवतात, पैशाचा काही भाग देतात, पण नंतर बँक कर्ज नाकारते, तर तेव्हा अडचण निर्माण होते. ठीक आहे. तर आपण कधी कधी घर आपण बँकेमध्ये लोन काढून घर घेतो आणि बँकेचे नंतर हप्ते फेडतो. सर्वजण असंच करतात. कॅशमध्ये घर घेणे खूप कमी लोकं असतात की ज्यांच्याकडे पैसा असतो अवेलेबल, तो पैसा कॅशमध्ये घेतात. पण आपण ज्यावेळेस घर घेतो तर बँकेची नीट खात्री करा की बँक पूर्ण रक्कम तुम्हाला देणार आहे का. असं नाही व्हायला पाहिजे की थोडीशी रक्कम बँकेने सुरुवातीला दिली आणि ती रक्कम भरून तुम्ही घर घेतलं आणि त्यानंतर बँकेने बाकीची रक्कम द्यायला पूर्णपणे नकार दिलेला आहे. तर ह्या गोष्टी तुम्हाला चेक करायच्या आहेत. तर याच्यामध्ये कर्ज न मिळण्याची कारणं, तुम्हाला कर्ज न का बँक नंतर कर्ज नाही कर्ज नाकारते, तर उत्पन्न पुरेसे नसणे. तुमचं उत्पन्न जे आहे ते पुरेसे नसल्यामुळं बँक नंतर निर्णय घेऊ शकते की तुम्हाला कर्ज किंवा पैशाचा काही भाग ना, ना, नाही द्यायचा. पतगुणांक कमी असणं, जसं तुमचा सिबिल स्कोअर वगैरे आहे तो कमी असणं. त्याच्यानंतर त्या इमारतीला बँक कर्ज देण्यास तयार नसणे. जे कोणती बी घर आहे, इमारत आहे तुम्ही घेत आहात तर त्या इमारतीला बँक कर्ज द्यायला तयार नाही आहे, कारण बँकेला त्याच्यावर काही धोक्याची चिन्ह वाटत असतील तर ती बिल्डिंग जे काही तुम्ही घ्यायचा प्रयत्न करतायत किंवा काही तुमचं घर असेल ते, तर बँक बँक त्याला कर्ज देण्यास तयार नसणे हे एक कारण असू शकतं. त्यामुळे बँकेने तुम्हाला बाकीचा पैसा देण्यास नकार दिलेला आहे. तर घर ठरण्यापूर्वी आपली कर्ज पात्रता तपासा. तर हे घर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुमच्या कर्जाची पात्रता किती आहे, तुम्हाला किती अप्रूव्ड लोन आहे हे तुम्ही तपासून घ्या, कारण नंतर तुम्हाला हप्ते भरायचे आहेत, पैसे पे करायचे आहेत. तर पैसे पे करताना घर घेताना काही अडचण तुम्हाला निर्माण होता कामा नये. ठीक आहे. त्याच्यानंतर लपलेली अतिरिक्त खर्च न विचारणे ही एक चूक आहे. ज्यावेळेस घर घेताना आपण याचा विचार करत नाही आहे की काही लपलेली अतिरिक्त खर्च असतात ते आपण विचारत नाही आहे, त्यामुळे आपल्याला नंतर नंतर जसे खर्च वाढत जातात तसे आपल्याला ती गोष्ट जाणवायला लागते आणि नंतर आपण त्या गोष्टीबद्दल वादविवाद सुरू करतो. तर त्यापेक्षा सुरुवात आधी आधीच कुठलेही लपलेले हिडन चार्जेस आ कोणते आहेत, काय आहेत हे सविस्तर तपासून घ्या. ते तुम्हाला त्याच्यावरनं ती रक्कम परवडते किंवा नाही परवडते याचा तुम्हाला अंदाज लागेल. ठीक आहे. तर याच्यामध्ये बांधकाम सांगतो की स बांधकाम सांगतो ती किंमत ही फक्त मूळ किंमत असते. आता घर तुम्ही घेताना किंवा काही कुठली प्रॉपर्टी घेताना त्या त्याची मूळ किंमत तुम्ही पे करता, त्याच्यावर तुम्ही ताबा घेता. त्याच्यानंतर त्यानंतर अनेक अतिरिक्त खर्च येतात. तर फक्त जागा घेतली म्हणजे सगळ्या गोष्टी संपलेल्या नसतात, तुम्हाला तिथं राहायचं असतं तर किंवा त्या जागेला मेंटेन करण्यासाठी बरेचसे काही खर्च असतात, तर ते खर्चाची तुम्ही विचारपूस करणं जरुरी आहे. आता ख ते खर्च कोणते आहेत ते पाहून घेऊया. शिक्का शुल्क असतो, त्याच्यानंतर नोंदणी शुल्क असतो. त्याच्यानंतर पाहुणचार केंद्राची देखभाल असते, जसं की गेस्ट हाऊस आहे. उंच मजल्यावरचा वेगळा खर्च असतो. जर तुम्ही उंच जास्त मजल्यावर उंचीवर राहत असाल तर त्याचा वेगळा खर्च असतो. वाहन ठिकाणाचा खर्च असतो, पार्किंगचे चार्जेस असतात, समाज रचना शुल्क असतो. तर अंतिम खर्च किती होणार याचा अंदाज तुम्ही आधी घ्या. तर ह्या गोष्टी ज्या आहेत ज्या तुम्हाला सर्व्हिस तिथं पुरवण्यासाठी राहा तुमच्या प्रॉपर्टीला सर्व्हिस पुरवण्यासाठी जे काही खर्च आहेत, जे ज्याला की हिडन चार्जेस म्हणतो आपण, लपलेले खर्च आहेत, ते लपलेले खर्च तुम्हाला चेक करून घ्यायचे आहेत. त्याच्यावरनं तुम्हाला एकूण की रकमेचा अंदाज कळ दिसून येतो. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे बांधकामाची गुणवत्ता न तपासणे. ही एक खूप मोठी चूक आहे खरेदीदाराची की बा जो कोणती प्रॉपर्टी तो घेत आहे, बांधलेली प्रॉपर्टी आहे, तर ती बांधकाम कसं आहे, त्याची गुणवत्ता काय आहे ही चेक न करता ती जमीन विकत घेणे. जसं की सुंदर नमुना घर पाहून अनेक लोक फसतात. जसं तुम्ही एखाद्या फ्लॅट घ्यायला गेला तर त्याच्यासाठी एक सुंदर एक असा नमुना फ्लॅट म्हणून बनवून ठेवलेलं असतं, तर आपण त्या फ्लॅटवरनं तुम्हाला तसंच फ्लॅट भेटेल ही अशी कमिटमेंट तुम्हाला दिली जाते, बोललं जातं. ठीक आहे. तर फक्त फ्लॅटची सुंदरता पाहून शिन्या तुम्ही निर्णय घेऊ नका. त्या बिल्डिंग बांधण्यासाठी जी गुणवत्ता हवी आहे, बिल्डिंग क्वालिटी, ती क्वालिटी पण तुम्हाला चेक करणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे. खरे बांधकाम आणि दाखवलेले नमुना घर यात फरक असू शकतो. तर बऱ्याच वेळेस जे ख ॲक्च्युअल बांधकाम केलं जातं आणि तुम्हाला एक सॅम्पल नमुना, एक मॉडेल दाखवलं जातं, याच्यामध्ये फरक असू शकतो. तर ती पण गोष्ट तुम्ही नक्कीच तपासून घ्या. आता तुम्हाला तपासायचं काय आहे, भिंतीची जाडी तपासायची आहे की भिंती किती जाडीची आहे, जेणेकरून तुमची किती जागा व्यापल्या जाईल. पाण्याच्या नळांची गुणवत्ता चेक करा. जे काही पाण्याचे नळ आहेत बसवलेले त्यांचे मटेरियल किती क्वालिटीचं बसवलेलं आहे. विद्युत तारा व स्विचिंगची गुणवत्ता, घरामध्ये लाईट फिटिंग केलेली आहे, किती क्वालिटीचे बटन स्विचेस वापरलेले आहेत ते पण चेक करा. खिडकी, दार, फरशी, बांधणी ह्याचा पण सगळ्या गोष्टी चेक करा. खिडक्याचं मटेरियल कसं आहे, दरवाजे कसे आहेत, तुमची फरशी जी टाकलेली आहे ती कशी आहे. त्याच्यानंतर पाण्याचा दाब व वहन क्षमता, पाणी येतं पण पाण्याला दाबच नाही आहे, म म्हणजे पाणी फोर्समध्ये येत नाही, थोडं थोडंसं येतं का कसं येतं, पाण्याचा प्रवाह कसा आहे, ही पण गोष्ट चेक करायला हवी. निकृष्ट बांधकाम पुढे मोठी अडचण बनेल. तर जर बांधकाम त्यांनी जरी सुंदर केलं असेल पण मटेरियल लो क्वालिटीचं वापरलं असेल तर तुम्हाला पुढं चालून मेंटेनन्सचा खर्च येण्याची खूप शक्यता आहे. तर ही एक खूप मोठी चूक आहे की हे बांधकामाची गुणवत्ता न तपासणे, फक्त दिखावा पाहून शिन्या प्रॉपर्टी घर घेणे हे योग्य नाही आहे. जर तुम्हाला पुढे चालून सॅटिस्फॅक्शन हवं आहे, तुमच्या स्वप्नातलं घर तुम्हाला मिळालं याबद्दल तुम्हाला अभिमान तुम्हाला वाढवायचा आहे, तर तुम्ही नक्कीच हे बांधकामाची गुणवत्ता तुम्ही तपासायला हवी. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून एक चूक आहे, ठरल्याप्रमाणे घर वेळेत मिळेल अशी गृहीत धरणे. आता ही एक तुमची मोठी चूक आहे की ज्याप्रमाणे तुमचे व्यवहार झालेला आहे त्याप्रमाणे तुम्हाला सांगितले गेलं की तुम्हाला घर इतक्या इतक्या दिवसामध्ये मिळून जाईल, तर तुम्ही असं गृहीत धरणं की त्याच दिवशी मला घर भेटेल, ही एक तुमची मोठी चूक आहे. अनेक बांधकामदार घर देण्यात उशीर करतात, यामुळे भाडे आणि कर्जाचा हप्ता दोन्ही भरावे लागतं तुम्हाला. तर तुम्हाला काही गोष्टी तपासायच्या आहेत. बांधकामदाराचा पूर्वीचा इतिहास तुम्हाला चेक करायचा आहे की त्यानं याच्या आधी कशा प्रकारे फ्लॅट विकलेले आहेत, घर प्रॉपर्टी विकलेली आहे. त्याच्यानंतर परवानगी पत्रातील घर मिळण्याची तारीख, जे तुम्हाला परवानगी पत्र तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये घर मिळण्याची तारीख कोणती त्याने दिलेली आहे, जे की कायदेशीर बंधना बंधनकारक आहे. उशीर झाल्यास भरपाई मिळणार का? जर घर देण्यामध्ये जर तुम्हाला ज्या तारखेला घर देण्यात येणार होतं ज पजेशन, त्या तारखेला घर जर नाही देण्यात आलं तर त्याची भरपाई मिळेल का, ही एक गोष्ट चेक करून घ्या. कारण घर जर उशिरा भेटलं तर तुमचे घर जर भाड्याच्या घरात राहत असेल तर त्याचे घरभाडे पण तुमचे जाते आणि कर्जाचा हप्ता पण तुम्हाला भरावा लागतो. ठीक आहे, तर याच्यामुळे तुम्ही विचारून घ्या की उशीर झाल्यास भरपाई मिळेल का नाही मिळेल ते. आणि त्याच्यानंतर नंतरची एक चूक ही आहे की भविष्यातील किंमत वाढ विचारात न घेणे. आता ह्या मुद्दा एक थोडासा वेगळ्या प्रकारचा आहे, कारण तुम्ही घर हे ॲज अ इन्व्हेस्टमेंट म्हणून घेत आहेत का किंवा तुम्हाला राहण्यासाठी घर हवं आहे, किंवा दोन्ही गोष्टीचा विचार करता की राहण्यासाठी पण आहे पण घर विकताना मला मोठी किंमत आली पाहिजे. तर भविष्यात किंमत वाढ विचारात न घेणे हे एक चूक मानली जाते, कारण तुमची तुम्ही जे प्रॉपर्टी विकत घेता त्या प्रॉपर्टीला पुढं चालून भविष्यामध्ये मोठी मागणी असायला हवी. ज्या किमतीत घर तुम्ही घेतलेलं आहे त्यापेक्षा जास्त रक्कम त्या घराची यायला हवी, त्या घराचं व्हॅल्युएशन वाढायला हवं. तर हा एक खूप मोठी चूक असू शकते तुमची. घर केवळ राहण्यासाठी नाही तर भविष्यातील मालमत्ता म्हणूनही महत्त्वाची असते. आजकाल प्रॉपर्टी ही फक्त राहण्यासाठी नाही तर तुम्हाला प्रॉपर्टी ही ही तुम्हाला तुमची एक मालमत्ता, एक संपत्ती आहे जी करून तुम्हाला आणीबाणी आणीबाणीच्या काळामध्ये तुम्ही त्या प्रॉपर्टीवर आर्थिक गोष्टी करू शकता. ठीक आहे, तर भविष्यात किंमत वाढ कशावरनं ठरते ह्या गोष्टी तुम्हाला विचारात घ्यायच्या आहेत. जसं की परिसरातील विकास योजना, तुमच्या परिसरात कुठल्या कुठल्या विकास योजना राबवल्या जात आहेत, नवीन रस्ते किंवा उद्योग परिसर, तुमच्यामध्ये या एरियामध्ये नवीन रस्ते होत आहेत, उद्योग कंपन्या व तुमच्या आसपास येत आहेत, सार्वजनिक सुविधा किती आहे तुमच्या इथे, मागील काही वर्षातील किंमत वाढ किती टक्के किंमत वाढ झालेली आहे, भविष्यात फायदा होईल असे घर निवडणे अधिक योग्य राहील. तर ही एक एक स्मार्ट डिसिजन असतं, निर्णय असतो की भविष्यामध्ये जे काही मी आज प्रॉपर्टी घेत आहे भविष्यामध्ये त्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन, तिची किंमत ही वाढायलाच हवी. तर तिची किंमत जी असती तर ती या काही गोष्टीमुळे वाढल्या जाते. ठीक आहे. आणि ती किंमत जर वाढत नसेल तर तिथं प्रॉपर्टी घेणे हे तुमच्यासाठी थोडं नुकसानदायक ठरू शकतं. ठीक आहे. तर शेवटी असा निष्कर्ष काढण्यात येतो की ही दहा चुका जर तुम्ही टाळल्या तर तुमचं घर खरेदीचं स्वप्न सुरक्षित, सुकर आणि शंभर टक्के योग्य ठरेल. माहितीपूर्ण निर्णय घेतल्यास भविष्यात कोणताही त्रास होत नाही. तर मित्रांनो, ह्या दहा चुका आहेत ज्या आपण करतो घर घे घे घेताना, त्या चुका करू नका. या व्हिडिओमध्ये ज्या काही गोष्टी मी सांगितल्या आहेत तुम्हाला त्या गोष्टी शक्य होईल तेवढ्या तुम्ही चेक करण्याचा प्रयत्न करा. शंभर टक्के गोष्टी जरी नाही झाल्या तर काही गोष्टी आहेत ज्या मी सांगितल्या त्या व्हिडिओमध्ये, त्या चेक करणं तुम्हाला अनिवार्य राहील. ठीक आहे. तर मित्रांनो, घर घेण्यासाठी लागणाऱ्या होणार तुमच्याकडनं होणाऱ्या ज्या चुका आहेत त्या चुका या व्हिडिओमध्ये मी साध्या आणि सोप्या भाषेमध्ये समजावून सांगितलेल्या आहेत. तर हा व्हिडिओमधली माहिती तुम्हाला खरंच उपयुक्त ठरले तर कमेंटमध्ये कमेंट करा. कुठल्या गोष्टीबद्दल तुम्हाला काही तक्रार आहे तुमची ती पण कमेंट करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि सबस्क्राईब केल्याच्या नंतर तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ ये खूप सारे येणार आहेत, तर तुम्हाला त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळून जाईल. तर मित्रांनो, रजा घेतो, भेटूया आपण एक नवीन व्हिडिओमध्ये. प्रॉपर्टी रिलेटेड जे काही व्यवहार आपण करतो त्या व्यवहारामधील कुठल्या गोष्टीबद्दल आपण कशा प्रकारे व्यवहार करायला हवे, कशा गोष्टीचे तपासायला हवे, या सगळ्या गोष्टीचे डिटेल्स या चॅनलवर तुम्हाला मिळून जातील. तर भेटूया आपण माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तो पण व्हिडिओ खूप खास होईल आणि हे स्पेशल तुमच्यासाठी. प्रॉपर्टी घ्यायची असेल तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.